बकुळे इकडे इकडे बघ, तू सांगतो बकुळे. हा वर काय गेली तू? बकुळे इकडे खाली ये बकुळे. ए बाय, मी तुझ्याशिवाय राहणार रे. हा हा, तू एकच सांगतो, खाली ये, ये खाली पटक्यान. तुला तिची भेटली नाही मला. तू खाली ये बकुळे. यायची बकुळे तू का? उतर खाली, उतार, उतर खाली, उतार. हं? तुझ्यासाठी मी येडा पिसा झालो.
पंचवटीला जाऊ, जेवण बिवण करू आणि मस्त आज एखादा सिनेमा पाहू.
हा. आपल्याला गाडी लागेल का आता?
गाडी लागेल, गाडी नाही
बस स्टँडवर लय बसावं लागत हो.
हो, स्टँडवर जाऊन बसू.
बकुळे लवकर ये बकुळे, या बाय. हा, मी येडा पिसा झाला तो करताना.
मला हॉटेलचं नाव ऐकूनच भूक लागली.
अगं तुला काय खायचं तेवढं चालेल ना.
बकुळे ये बाय बकुळे. हा.
भाई हा बाबूराव आहे काय आणि येडवला काय? असं काय करू राहिलं?
बकुळे.
तू आज काय काय खाणार आहे हॉटेलमध्ये?
हा इकडे ये.
हॉटेल काहीतरी.
खाऊन तो लक्ष कुठे आहे? मी काय बोलतोय?
बकुळे.
अगं ते येड्याला काय पाहती?
हा
मी काय बोलतोय तुझ्या संग?
बकुळे बकुळे.
काय मूर्खासारखी वागती?
मी तुम्ही चला माझ्या.
अरे काय?
ए बकुळे आली बाई. बकुळे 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 आली बाई.
ए, ए, बकुळी, आता ए, आता आता तुझ्या टाकू आता
बकुळे आली. बकुळे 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 बकुळे.
तुझ्या दगड टाके मागे दगड दगड टाके दगड दगड टाके. शांत शांत बस, शांत बस का?
ए जुळा जरा. माय बकुळे, माय बकुळे, माय बकुळे इकडे
त्या बांधकून लावून दे ना.
काय बाबा, मी
चाल.
ए बकुळी, ए बकुळी,
नाही ओळखीत. हा,
बकुळे चाल.
ए बकुळी, त्या
मी नाही ओळखीत त्याला.
बकुळे बकुळे
काय ते यायला काय?
हा, मी नाही ओळखीत त्याला. कोण आहे?
बकुळे
हा?
हा, मा नाव कशाला घेऊन आला?
बकुळे बकुळे
ए ए
हो.
बकुळे.
ए ए मानले मला मला सविस्तर सांग.
तो मला तो शिवाय करमत नाही.
अच्छा अच्छा, ए, येडा झाला ए.
मी एवढा झाला बकुळे तो आवाज. बकुळे बकुळे बकुळे.
तिकडे जेऊ दे. अरे बांधकी लावली नाही बघा. माणूस म्हणतो तुला काय झालं का?
हो, त्याला खाली बसून द्या.
खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस.
खाली बसून द्या त्याला.
मला विचारू दे नक्की काय. भाऊ कुठला आहे तू?
ये का?
हां हां, तुला तुला बकुळीची काय आठवण आली?
तिचं मा प्रेम होत.
कंची बकुळी?
बकुळे इच
नाही का?
इच
नाही नाही.
हं?
इच.
तुझ्या बांधकून देऊ का कोण?
आमच्या शाळेत प्रेम होतं, शाळेतलं.
हां भाऊ, ती तशी काय ती काही येड्या सांग प्रेम करायला का?
अय बाबा काय?
माझी बायको आहे ती, माझी बायको आहे ती.
मी आज पहिला येडा नव्हतो. मी येडा नव्हतो पहिलं, आता येडा झालो मी बकुळीमुळं, मा
मग का मुळं? खरं आहे का तो म्हणत होतो?
नाही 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 हो, नाही.
बकुळीमुळं. हा नाही बकुळे नाही सोडणार नाही तुला मी आता,
अय बाबा, माझ्या कायला नाव घेतो?
अरे भाऊ,
सोडणार नाही.
हा.
पोलीस साहेब, या बायला फाशी देऊ टाका.
हां का बरं?
हिच्या पाय मी मेंटल झालोय.
तू मग तू जायचं ना मेंटलच्या दवाखान्यामध्ये.
हा नाही नाही
हो, ते येड्याचं काय ऐकता तुम्ही? चला.
साहेब, हिला पहिले फाशी द्या.
तू शांत बसतो का?
नाही
बस, गप गप गप, तुला सांगितलं शांत बस म्हणून.
हो हो हो, चला तुम्ही इथून, मला तर बे वाटत तेच.
ए इथं मूर्ख जावा ते का माणूस म्हणतो तुला काय झालं सविस्तर सांग. खरं खरं काय किस्सा?
मी नाही ओळखीत.
हा ओळखीत नाही म्हणजे तुला सुद्धा ते भाना पाना लावून जाणार.
नाही. हो.
बकुळे सांग.
अरे बाबा, मा कशाला नाव घेऊ राहिला?
नाही सोडणार नाही मी.
खरं खरं काय पिता मला.
तो ते तो वाटोळ झाला, मा करतो का?
हा, मी तो पाय मेंटल झालोय.
हो नाही बरं का.
बकुळे हे मला सोडू नको बकुळे.
खरं काय काय
हा, पहिले तुला लय व्यक्ती करेल.
तो ते काय लपड होतं का पहिलं?
हा हा
हो नाही हो, नाही नाही
आज तर त्याच्याबरोबर काढून दे तुला.
नाही.
मी आलो तर चाललं जाईन निघून लगेच.
हा, नाही रे नाही, मी तुझीच वाट पाहत होतो.
अरे बाबा जाय ना तिकडे, जाळ करून तो. हो मा नका नाव घेऊ. हो तुम्ही नका ऐकू.
मला सोडून जाऊ नको बकुळे.
येडा आहे तर कुठं नाव घ्या त्या. हाय.
तुझ्या बाना बाण लावून देईल बघ तू.
तो काय राईट नाही तुला सांगतो.
राईट नाही, माझी लग्नाची बायको होती.
मला नाही माहिती.
ए खरं काय मला सांग बरं.
अ, नाही काहीच नाही,
मा बकुळे बाय
हा मग तू काय जेवर एवढं राग
काहीच नाही. हो अरे
बाय
राग बा
बाबा ते असं काय करू राहिला?
दोघा ए बाय.
बरं तू म्हणते ना
हो हो, ती येडं आहे.
आणि मग त्याला
हो ती येडं
काय म्हणतो काय
नाही नाही
हाणीन तुम्हाला.
म्हणतो
हो ती येडे आहे.
काय मारायला बसते त्याच्या.
काय म्हणतो काय म्हणतो?
अबा.
अरे गप्पा आहे, यायला.
हा बकुळे बकुळे
अरे सोड
अय, मारतो का माझ्या नवऱ्याला?
दगड सोड.
चाल इकडे चाल.
खरं बोलायचं, खरं बोलायचं. येतो तुला काय लपड होतं का पहिलं?
अहो लपडं नव्हतं, प्रेम होतं, प्रेम
मग हां किती वर्ष होतं?
होतं 2-3 वर्ष.
हां 2-3 वर्ष आपलं लग्न झालं. त्याला सोडलं का तो हाय चालू अजून?
आता ते येडं झालं ना.
लग्नाला झाले 10 वर्ष आपल्या.
अहो काय झालं, आमचं ठरलं होतं आम्ही त्याच संग लग्न करीन, आम्ही सुखाचा संसार करू. मध्येच तुम्ही आले, तुमच्या संग लग्न झालं.
बरं मी काय म्हणतो, साधन सोपं. मी शहाणा सुरता, मला कोणी बायको देणार नाही.
हां मग
तो तुझ्या पाय एवढा झालाय ना, हा त्याचं तुझं लग्नच लावून देतो.
हां नाही हो, मी कुठे येडे संग राहू आता.
हां
ते येडं झालं आता.
बकुळे चाल चाल बकुळे,
नाही
नाही नाही चांगला
मी सुधरल बकुळे, मी सुधरल
अरे तो तो बायको जर केली ना तुला लगेच सुधरण.
सुधरल मी. या मा बकुळे, मी सुधरल सुधरल बकुळे, तू खाली ये, मी सुधरल.
त्या बघ कसं करतो,
हा ये
पाहिलं का येडं आहे ते. चला तुम्ही त्याच्या कुठं नाद लागत, चला.
येडे का ते येडे मला तेच काय कळा ना.
येडच आहे ते, येड आहे, येड येड आहे ते.
चल
बकुळे
हाय बाबा.
चल आपण चल निघून.
बकुळे
अरे बाबा ए अरे
बकुळे
अय बाबा तू काहून आमच्या मागं लागला?
तो तो कोणती
बकुळे बकुळे
ए
ते वर पाहत ते आहे का?
चाल बकुळे
हा ते का जातं का ना बकुळ बकुळ करतो
हो ते वर.
चाल बकुळे चाल चाल
अहो ते येडं आहे, चला आपण इथून पहिले.
जे काय जात चल
हा चला चला.
चाल बकुळे बकुळे चाल बकुळे चाल चाल चाल
लवकर यायला तू तरी तुला तुला म्हणलो आपण थोडं लवकर निघून जाऊ, लवकर निघून जाऊ. तो तो टाइम केला म्हणून ते येडे भेटले. ए काय खातो का?
बकुळे चाल.
खातो का तुला काय?
मला बकुळे लागती.
हा बकुळी कुठं भेट?
बकुळे बकुळी नाही नाही, लग्न नाही वय,
बकुळीचं लग्न झालं का बी? हा का बरं मग?
अहो ते येडं आहे, त्याच्या कुठं नाद लागत, चला.
लग्न नाही वय, बकुळीचं लग्न नाही वय.
हा
आता मला दिसली होती इकडं. हां नाही नाही, इकडं इकडं गेली, इकडं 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 नाही, बकुळे इकडंच आहे.
ती तिकडे आली बाय बकुळी, ती तिकडून आली बाय. ती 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 मोटरसायकल बसून आली, ती मोटरसायकल बसून आली बा.
बकुळे चाल
यायला आता काय करायचं, काय
अहो जाऊ दे, आपण चला इथून.
बकुळे बकुळे चाल बकुळे.
काय करायचं आता नाही करायचं काय?
हो मला हा
या बाई नाही, या बाई बकुळे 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 बकुळे
अच्छा बस.
लोक पाहू
बकुळे बकुळे
यायचं
बरं मी काय आता भाऊ, आता हे बघ बकुळे पाय मी मेंटल झालोय.
बरोबर आहे.
बरोबर.
हिच्यामुळे हिच्यामुळे.
याच्यामुळे बरोबर.
हा. त्यामुळं त्याचा परपंच नाश झाला.
मग आता एक हे बघ, मी अजून काही लग्न केलं नाही, पण आता तो तिच्याशी लग्न केलंय ना, पण मा बा कोळीला जीव लाव.
नाही. हा. हा.
जीव लाव.
तुझ्या बकुळीचा ना केसाला धक्का लावून देणार नाही मी.
हा पाय बाय का.
हा.
मग पाहायला जाऊ का मी?
हा, ये जा कधी मध्ये घरी.
हा.
कायला कायला घरी बोलते त्याला?
ये जाऊ का घरी?
हा, परे बाय मेवणी नात्या नाही बघा.
नाही नाही.
हा, नातं दुसरा बदलून.
हा.
हा, जाऊ का मग?
जा.
हा चल.
बकुळे.
आता बास्ता.
बकुळे.
हा बाबा, बाय बाय. हा.
बकुळे.
चल चल.
बकुळे.
पर्यायात काढला बा तुया.
ए बकुळे, काय बकुळे बकुळे. ए.